नमस्कार, मी कीर्ती भाडळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते शेअर मार्केटची शाळा या कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत आहेत भारती शेअर मार्केटचे फाउंडर आणि chairman professor Ravindra Bharti sir आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत शेअर मार्केटविषयीची माहिती. सर नमस्कार. आपल्या स्टॉक मार्केटची शाळा या कार्यक्रमामध्ये सर खूप सारे प्रश्न आहेत जे आम्हाला आपणास विचारायचे आहेत. तर चला आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाकडे वळण्यापूर्वी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. एका कर्जबाजारी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन देखील सुद्धा ज्यांनी खूप कमी वयामध्ये वय वर्ष 34 शेअर मार्केट या क्षेत्रात आपले अस्तित्व निर्माण केलं. नवीन लोकांनी यात एंट्री कशा प्रकारे घ्यावी, काय सांगाल आम्हाला?
आता शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय? बऱ्याच लोकांना बघतो आपण की आपल्या समाजामध्ये लोकांना अजूनही शेअर मार्केट समजत नाही आहे. आपले लोक ग्रॅज्युएट झाले, प्रत्येकाने डिग्री घेतली, पण आपल्या ग्रॅज्युएटला अजूनही सांगता येत नाही की शेअर म्हणजे नेमकं काय, शेअर कुठे मिळतात, शेअर कुठल्या रेटला घेतले पाहिजे, शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने फायदा होतो. तर नवीन लोक जे आहेत की आपण बघतो की नवीन लोकांनी सुरुवात करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ठरवलं पाहिजे की येस, मला आपण जे रेग्युलर पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतोय, आपण बँकमध्ये FD करतो, आपण रेग्युलर सेव्हिंग करतो, आपण RD करतो किंवा आपण इन्शुरन्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो, आपण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, आपण रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो.
हो, बरोबर.
हे बाकीचे सगळे जे इन्व्हेस्टमेंट करताना आपल्या डोक्यामध्ये अगोदर विचार येतात, तसं आपल्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असा विचार आला पाहिजे की मी ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करतोय, ह्याच्यासोबत एक प्राथमिक इन्व्हेस्टमेंट म्हणून आपल्याला आपल्याकडे शेअर मार्केटकडे सुद्धा बघितलं गेलं पाहिजे की हां, माझ्या अकाउंटला शेअरसुद्धा घेतले गेले पाहिजे. कारण मी इतक्या वर्ष म्हणजे आपण बघतो नवीन लोक सुरुवात का करत नाही, तर लोक घाबरतायत शेअर मार्केटला. शेअर मार्केटला वेगळ्या पद्धतीने समजलं जातं, शेअर मार्केटबद्दल अनेक मार्केटमध्ये गैरसमज आहेत. तर नवीन लोकांसाठी मला असं सांगायचं आहे की शेअर मार्केट म्हणजे एक मालकी हक्काची खरेदी आहे. म्हणजे आपण जसं जमिनीचा मालकी हक्क, जमीन घेतो म्हणजे काय करतो, जमिनीच्या मालकी हक्काची खरेदी करतो, तसं शेअर्ससुद्धा आपले कंपनीच्या मालकी हक्काची एक खरेदी आहे. आपण एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी करतो म्हणजे तिचा मालकी हक्क खरेदी करतो, त्या कंपनीचा सातबारा खरेदी करतो असं समजा. आपल्या लोकांना सातबारा समजतो, मी नेहमी सांगतो की जसं तुमचा रिअल इस्टेटचा सातबारा आहे तसाच शेअर मार्केटचा हा सातबारा वाढवा तुम्ही. म्हणजे नवीन लोकांनी सुरुवात करताना अगोदर सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं शिकून ह्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सुरुवात करून एक थोडक्या अमाऊंटनी सुरुवात करायला, एक छोट्याशा अमाऊंटनी ट्राय घ्यायला आणि सुरुवात करायला हरकत नाही, जेणेकरून हळूहळू त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल आणि मग हळूहळू त्यांची वेल्थ शेअर मार्केटमध्ये वाढत जाईल.
ओके, नक्कीच सर. सरांनी खूप छान प्रकारे आपल्याला शेअर मार्केट म्हणजे काय आणि त्याच्यात एंट्री कशा प्रकारे घ्यावी खूप छान पद्धतीने सांगितलं आहे. सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटबद्दल बऱ्याच गैरसमजुती आहेत लोकांच्या मनात. सर, तर मग शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यापेक्षा बँक FDमध्ये पैसे गुंतवणं लोक जास्त पसंत करतात, म्हणजे असं काय?
आता असं का आहे, बऱ्यापैकी आपण बघतो आपल्या भारतामध्ये ना शेअर मार्केटबद्दलची जी जागरूकता आहे, अवेअरनेस आहे, तो खूप कमी आहे सगळ्यात महत्त्वाचं. कारण आपले पूर्वीपासून आपले म्हणजे आपल्या वडिलांनी ह्याच गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. जसं तुम्ही म्हटलं FD, real estate, बाकीच्या गोष्टी ह्यांच्यामध्येच आपल्या वडिलांनी इन्व्हेस्टमेंट केली, आपल्या आजोबांनी ह्याच्यामध्येच इन्व्हेस्ट केली.
हो हो.
त्याच्यामुळे काय झालेलं आहे की एक अवेअरनेस म्हणजे जे जागरूकता म्हणतो आपण शेअर मार्केटबद्दल, जी शेअर मार्केटबद्दलची माहिती आहे ती कुठेतरी कमतरता आहे आपल्या लोकांमध्ये, की शेअर मार्केट म्हणजे लोकांना प्रॉपरली माहिती नाही आहे आणि शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने रिटर्न्स मिळतात ह्याचा देखील लोकांना अभ्यास नाही आहे. आणि आपल्याकडे बघा म्हणजे लोकांकडे बाकीच्या डेव्हलप कंट्रीजमध्ये काय होतं, थोडंसं त्याबद्दल थोडीशी अवेअरनेस तरी आहे. आपल्याकडे लोकं काय करतात, दुसऱ्या गोष्टींवरती चर्चा करत बसतात की राजकारणामध्ये काय झालं किंवा क्रिकेटमध्ये काय झालं किंवा ह्या फिल्म स्टारचं, ह्या हिरोचं, ह्या हिरोईनचं काय झालं, ह्या लोकांबद्दल, ह्याच्याबद्दल लोकांकडे भरपूर नॉलेज आहे किंवा वेळ असला तर लोक ह्याच्याबद्दल चर्चा करतात.
हम्म, हम्म, हम्म.
पण शेअर मार्केटबद्दल किंवा अशा बिझनेसबद्दल, व्यवसायाबद्दल आपल्या लोकांमध्ये चर्चा होताना दिसत नाही.
हो हो.
तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय आहे, अवेअरनेस खूप कमी आहे. आपल्या हिस्ट्रीमध्ये लोकांनी म्हणजे परंपरेमध्ये ह्या गोष्टींचा अभाव आलेला आहे की कमी आहे आणि त्याच्यामुळे लोकांना ह्याच्यामध्ये डायरेक्ट शेअर मार्केटपेक्षा लोकांना एक फिक्स असं वाटतं. आणि आपल्या भारतामध्ये एक थोडीशी मेंटॅलिटी आहे की मला फिक्स मिळालं पाहिजे अजूनही, की मला दर महिन्याला किती मिळतील, मला फिक्स किती मिळतील. आता शेअर मार्केट हा एक व्यवसाय आहे, सगळ्यात महत्त्वाचा हा एक बिझनेस आहे. आणि तुम्ही मला सांगा, एखादा बिझनेस करतो एखादा व्यक्ती, तर त्याला त्याच्यामध्ये फिक्स असा आहे का की ह्या दुकानदाराचा फिक्स 1 लाखाचा त्याला धंदा होणारच ह्या महिन्यामध्ये, किंवा फिक्स ह्या महिन्यामध्ये 2 लाखाचा धंदा होणार. एखाद्या महिन्यात 2 लाखाचा होईल, एखाद्या महिन्यात 1 लाखाचा होईल, एखाद्या महिन्यात 4 लाखाचा होईल. सीझनवरती डिपेंड असतं, मार्केटवरती डिपेंड असतं सिच्युएशन. तर एक फिक्स मेंटॅलिटीवाली जे लोक आहेत आणि आपल्या भारतामध्ये एकदम सेक्युअर गोष्टींना खूप हे केलं जातं, वाव दिला जातो. आणि म्हणजे जसं बघितलं जातं आपल्याकडे लोकांचा कल असतो की नोकरी करायची का तर फिक्स पगार मिळतो. तसंच लोकांना FDमध्ये काय वाटतं, तर फिक्स व्याज मिळतं. तर लोकांना ह्या गोष्टी प्रॉफिटपेक्षा लोकांना व्याज आज जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतं. तर मला हे सांगायचं आहे की आज तो काळ गेलेला आहे की ज्या काळामध्ये तुम्हाला फिक्स रिटर्न्स तुम्हाला चांगले वाटत होते. आजचा जमाना इन्फ्लेशन वाढत चाललेलं आहे आणि आपल्याला जर श्रीमंत व्हायचं असेल, आपल्याला जर एक नेक्स्ट लेवल जायचं असेल तर आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते आपल्याला शिकून घेणं आणि प्रॉपर FD किंवा ह्या पारंपरिक गोष्टी जसं म्हणतो आपण, ह्या गोष्टी सोडून आपल्याला थोडासा चौकटीच्या बाहेर विचार करून आपल्याला चौकटीच्या बाहेर पावलं टाकावी लागतील, चौकटीच्या बाहेर ॲक्शन घ्यावी लागेल, तरच आपण आयुष्यामध्ये श्रीमंत होऊ शकतो, आपण मोठा पैसा बनवू शकतो.
नक्कीच सर. सर, आपण पाहतो की शेअर मार्केटबद्दल जास्त जागरूकता लोकांमध्ये दिसत नाही, याचं कारण नक्की काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
तेच मी आत्ता जसं सांगितलं तुम्हाला की जागरूकता दिसत नाही, याचं सगळ्यात मेन कारण आहे की हे आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेलं नाहीये. म्हणजे आपल्या लोकांना आणि ह्याचे मार्केटमध्ये जे आत्ता आपण बघतो की येणारे ह्या 2-3 वर्षानंतर लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन एज्युकेशनला भारतामध्ये खूप स्कोप मिळाला आणि त्याच्यामुळे आत्ता येणाऱ्या लोकांचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. ह्याच्या पाठीमागे एवढं नव्हतं, ऑनलाईन स्टॉक मार्केटचं एज्युकेशन किंवा ह्या गोष्टी नव्हत्या. पण आता मोठमोठ्या इन्स्टिट्यूट, जसं आमचं भारती शेअर मार्केट इन्स्टिट्यूट आहे की आम्हीच पूर्ण भारतामध्ये जगभरामध्ये आम्ही काम करतोय, स्टॉक मार्केटचा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवतोय. तर हे ऑनलाईनच्या माध्यमातून आता खूप फास्ट प्रमाणामध्ये होतंय अवेअरनेस इथून पाठीमागे नव्हता, पण आता लोकांचं जे प्रमाण आहे मार्केटमध्ये येण्याचं, जसं आपण पाहिलं की मागच्या 20 वर्षामध्ये जेवढे लोक आले नाहीत तेवढी एक एक वर्षामध्ये लोक आता ॲड होत आहेत मार्केटमध्ये. तर हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की आता जो लोकांची जागरूकता वाढलेली आहे, पूर्वी नव्हती काही कारणांमुळे, पण आता जे लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि इथून पुढच्या 20 वर्षामध्ये जे लोकांचं प्रमाण वाढेल हे खूप प्रचंड असेल. आत्ता 4% लोक काम करतायत, येणाऱ्या 10 ते 20 वर्षाच्या काळामध्ये भारतामधले 40% लोक स्टॉक मार्केटमध्ये काम करत असतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटला बरेच लोक असं म्हणतात की हा एक जुगार आहे, यामध्ये बाय चान्स पैसे मिळतात, लकीली मिळतात, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. अशा बऱ्याच लोकांच्या समजुती आहेत, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
आता शेअर मार्केटमध्ये बरेच लोकांचं म्हणजे आम्ही ऐकतो की शेअर मार्केट जुगार आहे, ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली होती त्या काळामध्ये. तर शेअर मार्केट जुगार सगळ्यात महत्त्वाचा हा कोणासाठी, तर ज्या लोकांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा जुगार आहे. आता बघा, कुठलीही गोष्ट असेल की जर त्या गोष्टीला आपल्याला जर माहिती नसेल तर मी जर एखादी मला गाडी चालवता येत नाही आहे आणि मी डायरेक्ट स्टेअरिंगवरती बसलो आणि गाडी चालवायला सुरुवात केली तर मी जुगार खेळलो थोडक्यामध्ये, माझ्या मते तो सगळ्यात महत्त्वाचा हे आहे. आणि जुगारीमध्ये कसं असतं लोकांना म्हणजे त्याच्याबद्दल जुगारीबद्दल सगळ्यात महत्त्वाचं काय असतं लोकांना की कोण कधी कोण हरतं कधी कोण जिंकतं, म्हणजे हे जुगारीमध्ये एक विन विन सिच्युएशनचं एक पर्सेंटेज असतं म्हणजे लोकांना. पण बघा जो जुगारीमध्ये पण बघा ठराविक काही लोक असे असतात की त्याच्यामध्ये एक्सपर्ट असतात, की त्यांना माहिती असतं की ते कंटिन्युअसली त्यांचं त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळालेलं असतं. आपण ह्याच्यामध्ये पण गोष्ट बघतो आपण ह्याच्यामध्ये महाभारतामध्ये मला वाटतं ती एक हे आहे की युधिष्ठिर आणि शकुनी ज्यावेळेस ते जुगार खेळायला बसतात दोघं जण, बरोबर का नाही, तर प्रत्येक वेळेस काय होतं शकुनीच डाव जिंकतो. तर का शकुनी डाव जिंकतो, युधिष्ठिर का हरतो? तर शकुनीला त्या खेळाचे त्या जुगारीचे काही नियम माहिती होते आणि त्या प्रॅक्टिसमुळे त्याच्या हातामध्ये एवढी कमान बसलेली होती की जो तो जसं सांगेल त्या पद्धतीने ते सगळे फासे पडत होते आणि युधिष्ठिर हरत चाललेला होता. तर ह्याचा अर्थ असा आहे की जुगारीमध्ये माणसाला म्हणजे शक्यतांवरती तो खेळतो, पण जो एक आपण त्याला एक बिझनेस म्हणून जर बघितलं आपल्याला तर त्या खेळाचे, हा एक मी खेळ म्हणेल किंवा हा एक बिझनेस म्हणेल, त्या बिझनेसचे त्या खेळाचे जर नियम जर आपल्याला माहिती असतील तर आपण शेअर मार्केटमधून ते नियम फॉलो करून आणि त्या गोष्टीला आपण व्यवस्थित हे करून आपण खूप चांगला बेनिफिट कमवू शकतो.
तर शेअर मार्केट हा एक बिझनेस आहे हे सगळ्यांनी खरंच लक्षात घ्या, हा एक जुगार नाही आहे. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की लोकांचा शेअर मार्केटबद्दल असलेला दृष्टिकोन बदलायचा असेल तर काय करावं लागेल आणि लोकांचा शेअर मार्केटबद्दलचा नक्की कशा प्रकारचा गैरसमज आहे? काहींचं म्हणणं आहे की जेव्हा मी शेअर खरेदी करतो नेमकं त्याच वेळेला तो लॉसमध्ये जातो, असं का? आणि बऱ्याच जणांना लगेचच प्रॉफिट हवा असतो, त्यामुळे सुद्धा त्यांच्याकडून बऱ्याच चुका होतात आणि त्यांना लॉस होतो. काय सांगाल याबद्दल?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्ही म्हटला की शेअर मार्केटचा गैरसमज हा जर दूर करायचा असेल तर काय करावं लागेल, तर हे अवेअरनेस वाढलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. जर गैरसमज दूर करायचा असेल तर अज्ञानातून काय होतं, गैरसमज निर्माण होतात, तर आपल्याला ज्ञान वाढवावं लागेल, लोकांपर्यंत अवेअरनेस पोहोचवावा लागेल.
आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज, हे जे आर्थिक साक्षरता आहे ही कानाकोपऱ्यापर्यंत पोचली पाहिजे की शेअर्स हे नेमका मालकी हक्क आहे, मला कशा पद्धतीने डिव्हिडंड मिळेल, कशा पद्धतीने मला बोनस मिळेल, शेअर खरेदी केले मी आणि मला जर कधी अचानक पैशांची गरज पडली तर मला त्या शेअर्सवरती मला लोनसुद्धा घेता येतं. ह्या बऱ्याच गोष्टी आपल्या लोकांपर्यंत अजून माहिती नाही आहेत आणि हा गैरसमज दूर करण्याचा एकच माध्यम आहे की नॉलेज अवेअरनेस लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, हाच त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक म्हणजे जशी शाळा आपल्या कार्यक्रमाला नाव दिलेलं आहे आपण शेअर मार्केटची शाळा, तसं आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त शेअर मार्केटच्या शाळा उघडल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून शेअर मार्केटचं नॉलेज हे त्या लोकांपर्यंत पोहोचलं जाईल. आणि ह्याचाच एक इनिशिएटिव्ह म्हणून आम्ही एक भारतीय शेअर मार्केटने एक train the trainer in stock market नावाचा आम्ही एक इनिशिएटिव्ह सुरू केला आहे की ज्याच्यामध्ये आम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेनर घडवतोय की शेअर मार्केटमध्ये या तुम्ही शेअर मार्केटचं तुम्ही नॉलेज घ्या आणि शेअर मार्केटमध्ये तुम्ही एक शिक्षक बना, ट्रेनर बना आणि समाजापर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज पोचवा. असं एक खूप चांगली संधी आम्ही लोकांसाठी ट्रेन the ट्रेनरच्या माध्यमातून घेणार म्हणजे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मी एक जसा सक्सेसफुल एक ट्रेनर बनलो मार्केटमध्ये, एक सक्सेसफुल गुंतवणूकदार बनलो, इन्व्हेस्टर बनलो, एक बिझनेसमॅन बनलो, अशा पद्धतीने मला खूप लोकांना मार्केटमध्ये आणायचं आहे, जेणेकरून हा जो लोकांचा गैरसमज आहे तो गैरसमज दूर व्हायला मदत होईल आणि लोकांना त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हेल्प होईल. आणि ह्याच्याविषयी मी आणखीन सविस्तर कशा पद्धतीने लोकांना शेअर मार्केटमध्ये पुढे जाता येईल, तर आपला हा टीव्हीवरचा कार्यक्रम संपला की लगेचच bharti share market marathi या यूट्यूब चॅनलवरती मी 1 ते 1.5 तासांचा मी फ्री सेमिनार घेणार आहे. तर मी आपल्या प्रेक्षकांना विनंती करेल की जे लोक आता समोर हा व्हिडिओ पाहतायत प्रत्येकाने यूट्यूबवरती या, bharti share market marathi चॅनलवरती या आणि आपला हा कार्यक्रम संपला की लगेच आपल्या फ्री सेमिनारमध्ये सहभागी व्हा. आपण तिथे सविस्तर आणखीन शेअर मार्केटविषयी चर्चा करूयात.
नक्कीच सर. सर, मला माझा पुढचा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटमध्ये खरंच तुम्हाला यायचं असेल, उतरायचं असेल, गुंतवणूक करायची असेल तर शेअर मार्केटचं प्रशिक्षण हे गरजेचं आहे का?
येस, आता कुठलीही गोष्ट जर प्रशिक्षण हे खूप गरजेचं आहे आपल्याला. आपण शाळा कशासाठी निघल्यात, लहान मुलांना शिकवलं का जातं, प्रशिक्षित का घेतलं जातं, कंपन्यांमध्ये जॉबला आपण येतो त्याच्या अगोदर काय दिलं जातं, त्या जॉबचं ट्रेनिंग दिलं जातं. कुठलेही क्षेत्र असू द्या, मोठमोठे सक्सेसफुल बिझनेसमॅन काय आहेत, प्रत्येकांना कोच आहेत. अगदी सचिन तेंडुलकरला क्रिकेट खेळायला सुद्धा ते कोच होते का, भले तो क्रिकेट कोचपेक्षाही भारी भारी खेळत असेल पण त्यांना कोच गरजेचा आहे.
हो, बरोबर.
सेम तेच आहे शेअर मार्केटमध्ये देखील आपल्याला जर काम करायचं असेल तर कोच आणि प्रशिक्षण आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलंच क्षेत्र असं नाही आहे, फक्त शेअर मार्केट नाही जिथं कोचची आवश्यकता नाही आहे, प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला व्यवस्थित जर पुढे जायचं असेल, जर शेअर मार्केटमध्ये आपल्याला नुकसान होऊ द्यायचं नसेल, आपल्याला जर जुगार आहे, हा जो गैरसमज आहे लोकांचा, हा जुगार काय आहे तर नॉलेज नाही आहे, न शिकता लोक काम करतात. न शिकता जर उडी मारली आपण पाण्यामध्ये तर तो जुगार झाला माझ्यासाठी, का तर मी शिकलो नाही आणि डायरेक्ट मी पाण्यामध्ये उडी मारली तर मी बुडणार आहे, मी जुगार खेळलो. पण मी शिकून जर पाण्यामध्ये उतरलो, एक कोच घेतला मी आणि त्याने मला शिकवलं प्रॉपर, पोहण्याचे नियम त्यांनी मला सांगितले, शिकवले, तर मी पाण्यामध्ये उडी मारली तर मी ती जुगार नाही खेळलो, मी तो एक प्रॉपर ती एक प्रोसेस केली. तसंच शेअर मार्केट हा जर तुम्ही नॉलेज घेऊन जर केलं तर बिझनेस आहे आणि विदाऊट नॉलेज केलं तर शेअर मार्केट हा नक्कीच तुमच्यासाठी 100% जुगार असणार आहे. तर ह्यासाठी प्रशिक्षण घेणं हे 100% खूप खूप महत्त्वाचं आहे.
सरांनी खूप छान प्रकारे सांगितले की कोणत्याही क्षेत्रात जर तुम्हाला उतरायचं असेल तर त्याचं प्रशिक्षण हे खूप गरजेचं आहे. सर, अजूनही परदेशापेक्षा भारतात शेअर मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात गुंतवणूक होताना दिसते, असं काय?
येस, परदेशामध्ये जर आपण पाहिलं डेव्हलप कंट्रीजमध्ये भारताचं मध्ये आता 4% आहे, पण आज अमेरिकेसारख्या ठिकाणी 42-45% लोक मार्केटमध्ये काम करतायत. म्हणजे हे 10 टाइम्स आपल्यापेक्षा जास्त लोक हे करतायत. का? तसं मी तुम्हाला सांगितलं, तिकडं अवेअरनेस खूप जास्त आहे. स्टॉक मार्केटमध्ये पूर्वीपासून लोक इन्व्हेस्टमेंट करतायत आणि आपल्या इंडियामध्ये आता कुठंतरी ऑनलाईनच्या ह्याच्यामुळे सुरुवात झालेली आहे.
हो.
तर अवेअरनेसच्या कमतरतेमुळेच भारतामध्ये थोडंसं प्रमाण कमी आहे, पण आता हे प्रमाण वाढलेलं आहे. इवन भारत हा सगळ्यात विकसनशील आपण म्हणतो ना डेव्हलपिंग कंट्री आहे, तर त्याच्यामुळे आपल्याकडे कन्झ्युमर पॉवर आहे, आपल्याकडे लोकसंख्या आहे, आपल्याकडे स्पेंडिंग पॉवर आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त FII फॉरेनच्या कंट्रीचे इन्व्हेस्टर देखील भारतातल्या मार्केटमध्ये आता सगळ्यांचं लक्ष आहे आणि भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, कारण मॅक्सिमम पर्सेंटेजमध्ये रिटर्न देखील आपल्या इंडियन मार्केटमध्येच मिळणार आहे. आणि आपल्या सर्व लोकांनी देखील आपल्या मार्केटचा फायदा घेणं हे खूप गरजेचं आहे. बाहेरच्या बँका, बाहेरच्या इन्स्टिट्यूट भारतामध्ये शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, तर आपण मित्रांनो मागे राहता कामा नये. आपल्या मार्केटचा, आपल्या पर्चेसिंग पॉवरचा, आपल्या कन्झ्युमर बेसचा आपण सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी देखील आपल्याला आता मार्केटमध्ये येणं खूप गरजेचं आहे.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटविषयी असलेल्या अज्ञानामुळे म्हणा किंवा त्याबद्दल माहिती नसल्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीबाबत उत्साह कमी दिसून येतो, असं म्हणजे असं का आहे? म्हणजे कोणत्याही कामामध्ये आपल्याला जर बेस्ट व्हायचं असेल तर त्या कामाविषयीचं प्रशिक्षणही महत्त्वाचं असतं आणि डेली प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची असते, तरच आपण त्या कामामध्ये प्रावीण्य मिळवू शकतो. तर तसंच शेअर मार्केटचं सुद्धा आहे का की आपण जर शेअर मार्केटमध्ये मधले बेस्ट बनलो, त्यातले एक खिलाडी बनलो, तर खरंच आपल्याला लॉसही होणार नाही आणि त्याबद्दल गैरसमजही राहणार नाही? काय सांगाल याबद्दलचं?
येस, आपण जर कुठल्याही क्षेत्रामध्ये जर प्रावीण्य मिळवलं, आपली जर प्रॅक्टिस बसली, बघा हात बसला ना कुठल्याही कामामध्ये, तर त्या व्यक्तीला ते काम एकदम सोपं जातं. म्हणजे आज दररोज ज्या गोष्टीची प्रॅक्टिस होते आपली, क्रिकेटर पण एक सक्सेसफुल क्रिकेटर केव्हा होतो, तो दररोज प्रॅक्टिस करतो आणि त्याचा त्या खेळामध्ये हात बसलेला असतो.
हां हां.
तसंच ट्रेडिंगबद्दल देखील आहे. मार्केटमध्ये जर आपल्याला ट्रेडिंग करायचं असेल तर आपल्याला मार्केटमधल्या सगळ्या त्याचे नियम, की मी एखाद्या ट्रेडला जर मी हंट करतो, एखाद्या कंपनीचा जर मी शेअर खरेदी करतोय तर मी तो शेअर कधी घेतला पाहिजे, मला त्याच्यामध्ये किती लॉस झाला तर मी किती लॉसमधून मी एक्झिट होणार, प्रॉफिट झाला तर मला ह्या शेअर्समध्ये किती प्रॉफिट होऊ शकतो, ह्या सगळा अंदाज घेऊनच मगच आपण ट्रेड केलं पाहिजे. आणि हे कधी होऊ शकतं, हे प्रॅक्टिसनीच गोष्टी होऊ शकतात. एकदा तुम्ही प्रशिक्षण घेतलं, नॉलेज घेतलं आणि तुम्ही प्रॅक्टिस स्टार्ट केली तर हळूहळू आपलं स्किल वाढत जातं. प्रत्येक गोष्टीमधलं, शेअर मार्केटमधल्या गोष्टी आपल्याला माहिती होतात, त्याचे नियम माहिती होतात आणि आपण त्याच्यामध्ये मग तरबेज होत जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याच गोष्टी आहेत की एकदा आपण शिकलो, प्रावीण्य मिळवलं तर आपल्यासाठी स्टॉक मार्केट एक खूप चांगलं माध्यम आहे की जिथून आपण ट्रेडिंगमधूनही खूप चांगला बेनिफिट कमवू शकतो आपण, खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा घेऊ शकतो आणि लाँग टर्ममध्ये देखील एक मोठा पोर्टफोलिओ, एक मोठी संपत्ती आपली शेअर मार्केटच्या माध्यमातून आपण बनवू शकतो.
खूप छान प्रकारे सरांनी उत्तर दिलेलं आहे या प्रश्नाचं. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटचं सुद्धा काही रूल्स असतील, लॉ असतील, त्याबद्दल सर आपल्या प्रेक्षकांना थोडं मार्गदर्शन करा.
येस, आता प्रत्येक खेळाचे जसे नियम असतात, प्रत्येक गोष्टीचे नियम असतात, तसे स्टॉक मार्केटचे देखील खूप महत्त्वाचे नियम आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी शेअर मार्केटमध्ये एंट्री करतोय तर कशासाठी करतोय, माझा उद्देश काय आहे, मी शेअर मार्केटमध्ये स्टार्ट करतोय तर मी किती कॅपिटलने स्टार्ट करणार आहे आणि मला त्याच्यातून काय बेनिफिट पाहिजे, बरोबर. हा सगळ्यात महत्त्वाचं, माझं एक्सपेक्टेशन काय आहे, बरोबर का नाही. मी जर शेअर मार्केटमध्ये 1 लाख रुपये लावतोय आणि मला जर महिन्याला 1 लाख रुपये कमवायचं जर माझं उद्दिष्ट आहे तर ते नक्कीच चुकीचं आहे. कुठलाही व्यवसाय सुरू करतो आपण, एखादं किराणा दुकान टाकतो तर आपल्याला माहिती असतं त्या किराणा दुकानामध्ये मला किती इन्व्हेस्टमेंट लागणार आहे आणि मला किती त्याच्यामधून प्रॉफिट होणार आहे, बरोबर ना. तर हे अगोदर गोष्टी माहिती असतात, त्याचा अंदाज असतो. पण इथे लोकांचं थोडंसं उलटं आहे. शेअर मार्केटमध्ये लोकांच्या अपेक्षा खूप आहेत. का तर अपेक्षा का खूप आहेत, कारण नॉलेज नाही आहे हे मार्केट काय आहे. लोकांना वाटतं मार्केट जुगार आहे, त्याच्यामुळे इथे अपेक्षा वाढतात. जुगारीमध्ये लोक कसे एकदम अचानक पैसे मिळतात लोकांना, तर ते लोक त्या पद्धतीने मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. तर तसं नाही आहे. हे मार्केट म्हणजे काय, एक प्रॉपर बिझनेस आहे. इथे खेळाचे काही नियम आहेत की येस, मला काही मी इन्व्हेस्टमेंट करतोय तर मला इथे रिस्क सुद्धा आहे, तर मी कुठल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि जसं मी म्हटलं तुम्हाला की माझा स्टॉप लॉस किती असणार आहे आणि माझं टार्गेट किती असणार आहे. म्हणजे मी आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर एंट्री करतो, रिस्क रिवॉर्ड आपण असं म्हणतो की कुठल्याही कामाची रिस्क आहे, बरोबर ना. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर मी ह्याच्यामध्ये जातो, मी एखाद्या क्षेत्रामध्ये जातो किंवा मी एखादं शिक्षण घेतो, मग त्याच्यामध्ये काय रिस्क आहे मला आणि काय रिवॉर्ड आहे मला. मला जर चांगला जॉब मिळाला किंवा मी त्या क्षेत्रामध्ये पुढे गेलो, बिझनेस स्टार्ट केला तर मला किती हे मिळतील, हे अगोदर एक कॅल्क्युलेशन असतं. तसंच स्टॉक मार्केटमध्ये देखील आहे. मी एखाद्या शेअर्समध्ये मी कुठल्या टायमिंगला एंट्री करणार आणि मग मी त्या टायमिंगला एंट्री केल्यानंतर समजा माझा जर स्टॉप लॉस समजा 1000 रुपये असेल तर माझं टार्गेट किती असणार आहे. मला जर लॉस 1000 रुपये होण्याची शक्यता असेल तर प्रॉफिट किती होण्याची शक्यता आहे, 4000 होण्याची शक्यता आहे का, 5000 होण्याची शक्यता आहे का, हे अगोदर ट्रेड करण्याच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला त्याचं हे जे नियम आहेत खेळाचे की एंट्री कुठल्या वेळेला करायची, एंट्री का करायची आणि माझा रिस्क किती आहे आणि मला किती त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास अगोदरच असेल तरच आपण त्याच्यामध्ये एंट्री केली पाहिजे. असे अनेक सारे नियम फॉलो करून आपण स्टॉक मार्केटमध्ये सक्सेसफुल जर्नी आपण करू शकतो.
प्रेक्षकांसाठी सूचना, हा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच भारती शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवर ravindra bharti सरांचं सेमिनार आहे, तेव्हा तुम्ही लगेचच यूट्यूबवर जाऊन सेमिनारमध्ये सहभागी व्हा आणि 7057101010 हा मोबाईल क्रमांक तुम्ही सेव्ह करून घ्या व काही शंका असेल तर या नंबरवर फोन करा. शेअर मार्केटविषयी अजून बऱ्याच गोष्टींवर आपल्याला चर्चा करायची आहे, तर पुन्हा भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये आपल्या शेअर मार्केटची शाळा या कार्यक्रमात शेअर मार्केटविषयी चर्चा करण्यासाठी. त्यासाठी पाहत राहा शेअर मार्केटची शाळा विथ प्रोफेसर ravindra bharti sir. धन्यवाद.